Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. जसं दररोज सूर्य उगवतो आणि दररोज मावळतो, तसंच आपलं आहे. दररोज आपण उठलं की आपली कामांची सुरुवात होते आणि जसा दिवस संपतो म्हणजे रात्र होते, तर आपली कामं संपतात. संपत तर अजिबात नाही, काही ना काही कामं ही पेंडिंग राहिलेलीच असतात आणि आपण ती मग म्हणतो की ना चला उद्या करूयात बाकीचे काही, कधी-कधी सगळं आवरून झोपतो. तर हे चालूच राहणार आहे. आपली घरातली जी काही दररोजची कामं आहे ना, तर ती कधीच संपणार नाही. आणि हो, आपल्याला जर सवय असली ना, तर ही कामं जर आपल्याकडनं जर झाली नाही ना दिवसभरामध्ये, तरी आपल्याला बोर वाटतं किंवा कंटाळवाणं होऊन जातं. आणि तसंही म्हणायला गेलं तर अशी थोडंफार काम केलंच पाहिजे आपल्या स्वतःसाठी, हेल्थी राहण्यासाठी. कारण जेव्हा आपण बघा काहीच काम करत नाही, आपण शक्यतो माहेरी वगैरे गेल्यावरच तेव्हा आपल्याला कामांचं डायरेक्ट सुट्टीच भेटते. वाटलं तर करतो, नाही वाटलं तर करत पण नाही. तर तसंच असतं. तिकडे गेल्यानंतर जसं आपण काम नाही केलं आणि आपल्याला इतकं बोर होतं, कंटाळवाणं, अंग जड पडून जातं, फ्रेश अजिबात वाटत नाही. तसं आपण आपल्या दररोज घरामध्ये अशी छोटी ना छोटी मोठी कामं करतच असतो आणि आपल्याला त्यामुळे खूप फ्रेश वाटतं. नवनवीन काही ना काही आपल्या डोक्यामध्ये शिरतच असतं, की आपण हे करूयात, ते करूयात. नवनवीन आयडिया येत चालतात आणि छान पण वाटतं. आणि घरामध्ये जेव्हा असं छान सगळं आवरून आपण जेव्हा बसतो ना, तर एकदम फ्रेश माइंड होऊन जातो. तर तसंच आहे. आज सकाळी उठली, तसं म्हणजे जे काही जाळे वगैरे असतात ना, तर मला जेव्हा वाटतं तेव्हा मी जेव्हा झाडू मारते ना, तेव्हाच ती जाळी सगळी मी काढून घेत असते. हाईट पण आहे, त्यामुळे असं काही नाही की दुसरा झाडू घ्या, मग त्याने जाळी काढा वगैरे. तर जेव्हा मी डीप क्लिनिंग वगैरे करायला घेतलं ना, तरच मग तेव्हा मी मात्र जो काही माझ्याकडे मायक्रोफायबर डस्टर आहे ना, तर ते यूज करत असते. नाहीतर मग डेली आपलं वाटलं 2 दिवसातून एकदा किंवा 3-4 दिवसातून एकदा. जी काही घरात छोटी-छोटी जाळी आलेली असतात ना, तर ती मी काढूनच घेत असते. जेव्हा झाडून घेत असते ना, तेव्हाच थोडंसं वरती लक्ष देत असते, की कुठे जाळं वगैरे दिसते का? जर एखाद्या ठिकाणी जर दिसलंच, तर मग सगळ्याच घरातली जाळी जी आहे, असो नसो तरी मी हा झाडू जो आहे ना, तो फिरवून घेते.
आणि सोफा मात्र हा दररोज सकाळ संध्याकाळ 2 वेळा झटकलाच जातो. कारण घरामध्ये लहान मुलं आहे, थोडंफार घाण वगैरे तिथंच खायला घेतात, टीव्ही समोर बसून जेवणार वगैरे. त्यानंतर अभ्यास जरी करायचा असला तर पेन्सिल सांडणं वगैरे, तर सगळी घाण तशीच थोडी-थोडी पडलेलीच असते. झटकून वगैरे घेत असतात ते, तेवढं काम मात्र प्रॉपर करतात ते. जो काही कचरा आहे तो डस्टबिनमध्ये फेकण्याचं. पण थोडंसं जे काही असतं ना, तर थोडाफार कचरा हा तिथे राहतोच. मग सकाळ संध्याकाळ दोनदा जो काही सोफा आहे तो छान झटकून घेत असते.
तसंही
आपण सकाळी आणि संध्याकाळी जी काही घरं आहे ती झाडूनच घेत असतो. मग त्याच वेळेला जेव्हा झाडायचं असतं त्याच्या आधी सोफा झटकून घ्यायचा, म्हणजे ती घाण त्या जेव्हा झाडू मारतो आपण तेव्हाच ती निघूनही जाते. आणि आज मी जे काही घर पुसलं ना, तर आज मी त्या पाण्यामध्ये छान असं लायझॉल तर दररोजच टाकत असते, पण आज मात्र मी थोडं खडे मीठ टाकलं. म्हटलं चला आज थोडंसं जरा पॉझिटिव्ह वातावरण करूया घरामध्ये. आणि हे सगळं मी आवरून बसलेली आहे बरं का, सगळं छान आवरलं. पण त्यानंतर ही जी काही मुलं उठली, त्यांनी अंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर बघा पुन्हा घर जसेला तसंच झालं, सगळीकडे पसारा. तरी तर असं वाटतं ना हा पसारा आवरूच नये. पण जेव्हा घरं झाडून पुसून वगैरे झालेली असतात आणि त्यानंतर मुलांनी जरी पसारा घातला ना तरी फ्रेश वाटतं. आणि शक्यतो मी टीव्हीचं लावून देते. दिवसभर का टीव्ही चालेना, पण मी टीव्ही लावून देत असते. कारण टीव्ही जेव्हा बघतात ना मुलं, तर तेव्हा त्यांना आहे ना अर्धा एक तास जर झाला ना तर टीव्ही पाहून पाहून आहे ना त्यांना कंटाळा यायला लागतो, बोर होतं आणि मग ते ॲटोमॅटिक काहीतरी खेळणी काढणार, काहीतरी ड्रॉइंगच करणार, काहीतरी राईट करत बसतात, म्हणजे असे खेळायला लागून जातात. आणि तसं जर मोबाईल जर आपण दिला ना तर दिवसभर मोबाईल त्यांच्या हातामध्ये असला तरीही त्यांना अजिबात बोर होत नाही, भूक लागत नाही, तहान लागत नाही. जेव्हा आपण म्हणू ना की चला फोन द्या इकडे, तर तेव्हाच त्यांना भूक लागते, तहान लागते. तर असं होतं. असा हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे बरं का. त्यामुळे मी काय करते ना, टीव्ही बघत बसा, मग नंतर ते ऑटोमॅटिकली त्यांचं त्यांचं खेळायला लागून जातात. तर सकाळी सकाळी थोडंसं झाडू फरशी वगैरे झालं तर फ्रेशच वाटतं. आणि मेन म्हणजे पूजा. तर सगळी कामं आटोपली, मुलं पण जरा फ्रेश झाली आणि त्यांचं टीव्ही बघायला बसलेली आहेत. आता थोड्या वेळाने मला माहिती ते काही ना काही उद्योग करणारच. आणि म्हटलं चला तोपर्यंत आपला स्वयंपाक करून घेऊयात, कारण मला यांना टिफिन द्यायचा होता. आज सकाळी सकाळी स्वयंपाक केला नाही कारण मुलांना सुट्टी होती. आणि मुलांना सुट्टी असली की आधी सगळी घरातली कामं आणि त्यानंतरच मग आपला स्वयंपाक असतो गरमागरम असा बनवायचा आणि लगेच गरमागरम जेवण करून घ्यायचं. तर म्हणून मग आता इथे स्वयंपाक करायला घेतला. तर आजच्या भाजीमध्ये ना मी छान शेवग्याच्या शेंगा बनवल्या, ती पण छान अशी काळी म्हणजे मसाल्याच्या शेवग्यांची भाजी बनवली आहे. आणि जेव्हा मसाल्याची भाजी बनली जाते ना तेव्हा भात तर बनवलाच गेला पाहिजे. तर शक्यतो आम्ही दिवसा कधी भात बनवतच नाही, वरण भात असला तरच भात बनला जातो, नाही तर कधी मध्ये जर खिचडी भात वाटला तेव्हा. तर आज आहे काळी आमटी ना, तर म्हटलं चला थोडासा भात पण लावूयात. आणि आज टिफिनला सुद्धा रसा भाजीच देणार आहे. पोळ्या आधी करून घेतल्या, त्यानंतर एका बाजूला भात लावला आणि दुसऱ्या बाजूला ना ज्या काही शेवग्याच्या शेंगा होत्या ना त्या पहिल्यांदा शिजवून घेतल्या थोड्याशा. आणि जो आपण मसाला काढतो तसा मसाला काढून घेतला, छान फोडणी दिली.
घरचेच मी नेहमी सांगते, मी घरचेच मसाले यूज करते. रेग्युलर भाजीला तर शक्यतो घरचेच मसाले यूज करावे, म्हणजे ॲसिडिटी वगैरे ह्या गोष्टी होतच नाही. आणि छान फोडणी दिली आणि इथे छान माझी रेडी आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी, भात, पोळी, सगळा स्वयंपाक आवरला. आणि जेव्हा स्वयंपाक होतो तेव्हा किचन वाटा तर क्लीन करावाच लागतो. आणि हे जे काही वाईप्स आहेत ना, हे जेव्हा क्लिनिंग करतो ना आपण तेव्हा खूप हेल्प करतात. मला नॅपकिनपेक्षा वाईप्सच खूप आवडतात. आणि तुमच्याकडे जर तुम्ही सुद्धा जर वाईप्स हे यूज करत असेल ना, तर तुम्हाला पण माहिती आहे किती काम सोपं होऊन जातं आपलं ह्या वाईप्समुळे. काल मी गेली होती आरूच्या स्कूलमध्ये, कारण त्यांच्या स्कूलमध्ये होता एज्युकेशन डे आणि त्याचबरोबर त्यांचे रिपोर्ट्स कार्डसुद्धा दाखवणार होते, किती मार्क्स पडले वगैरे ते सगळ्या गोष्टी कळणार होत्या. आणि सुरुवातीला तर त्यांचे डान्स वगैरे होते, थोडंसं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि त्यानंतर मग त्यांचे रिपोर्ट्स वगैरे कळले आणि पॅरेंट्सला सुद्धा लंच होतं बरं का. तर आम्ही छान लंच वगैरे केलं आणि त्यानंतर आम्हाला मुलांचे मार्क्स कळले. तर आरुषचा रिझल्ट जो आहे तो खरंच खूप छान लागलेला आहे, कारण त्याला प्रत्येक सब्जेक्टला ए प्लसची असते ग्रेड, तर ती भेटलेली आहे. आणि तसाही तो खरंच हुशार आहे आणि सगळी मुलं हुशारच असतात, फक्त त्यांच्याकडनं करून घ्यावं लागतं. कारण पॅरेंट्सलाच माहीत असतं की आपला मुलगा कुठे वीक आहे, त्याचा कशामध्ये इंटरेस्ट आहे, या सगळ्या गोष्टी ना फक्त पॅरेंट्सलाच कळू शकतात. आपण म्हणतो टीचर्सकडे राहतात दिवसभर, टीचर शिकवतात वगैरे, टीचरांनी फोकस वगैरे केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण जेव्हा पॅरेंट्स स्वतः लक्ष देतात ना मुलांकडे, तर तेव्हा ती मुलं अजून पुढे जातात. नाहीतर मग ती आपण टीचर्सच्याच भरोशावर बसायचं, टीचर्स फोकस नाही केला म्हणून माझ्या मुलाला कमी मार्क्स पडले. त्याचबरोबर एक सगळ्यात मोठं जे कारण आहे ना पॅरेंट्सचं, ते म्हणजे ही स्कूल अशी, ती स्कूल तशी, ही स्कूल चांगली आहे बरं का, आणि आमच्या म्हणजे माझा मुलगा जिथे शिकतो ना त्या स्कूलमध्ये असंच होतं, तसंच होतं, मग तिथून काढायचं, दुसऱ्या स्कूलमध्ये टाकायचं. आणि मेन म्हणजे काय होतं ना, मुलं तिथे रुळत नाही, त्यांना ते नवनवं वाटतं आणि ते अजून मागे पडत चालतात. तर स्कूलला दोष देण्यात काहीच अर्थ नाही. प्रत्येक ठिकाणी शिक्षण हे सारखंच आहे. आपण ह्या स्कूलमध्ये जरी असलं तरी तिथे ते शिकवणारे आणि तिकडेही तेच शिकवणारे. शेवटी ABCD सारखीच आहे, 1 2 पण जे काही आहे ते पण सेमच आहे आणि ते शिकवले जाणारे. पण आपण आपण आहे ना हे नाही बघत की आपला मुलगा कुठे वीक आहे, त्याला कशाची गरज आहे, त्याला कसं शिक्षण दिलं पाहिजे आणि थोडाफार आपण सुद्धा वेळ दिला पाहिजे. आणि प्रत्येक पॅरेंट्सनी जर मुलांना वेळ दिला ना, तर कोणताच मुलगा कधीच मागं नाही पडणार. कारण टीचरचं काम असतं की शिकवणं वगैरे, मुलांना किती कळतं वगैरे, ते भरपूर त्यांच्याकडनं प्रयत्न करत असतात. असं नाही की फक्त शिकवलं आणि निघून गेले, असं नसतं. मुलांच्या लहरीनी घेतात ते, त्यांच्या पद्धतीने शिकवत चालतात. जसं आपण जेव्हा आपण पॅरेंट्स म्हणून त्यांना शिकवतो ना, तर आपलं एकच असतं, त्याला आलंच पाहिजे. तसं स्कूलमध्ये कसं असतं, त्यांच्या लहरीने शिकवलं जातं, काही गोष्टी त्यांच्या मनानुसार केल्या जातात. तर त्यात आपण त्यांना अजिबात दोष नाही दिला पाहिजे.
आणि किती नाही म्हटलं तर एका क्लासमध्ये 20-25 मुलं असतात आणि प्रत्येक मुलाला जर सेपरेटली जर शिकवायला गेलं तर वर्ष निघून जाईल तरी मुलांच्या काही डोक्यात जाणार नाही. त्यामुळे टीचर जेवढं शिकवतील तेवढं आणि घरी आल्यावर सुद्धा आपण करून जर घेतलं ना तर नक्कीच सगळीच मुलं पुढे जातील. आणि काय असतं ना, आजच आपली मुलं लहान आहे, आत्तापासून जर त्यांचा बेस पक्का झाला ना तर पुढे जाऊन आपल्याला सुद्धा टेन्शन नसतं आणि आपल्या मुलांना पण नाही. त्यामुळे आपल्या मुलांना आहे ना दिवसातून अर्धा एक तास हा एवढा तरी वेळ आपण दिलाच पाहिजे. जर एकदा वेळ निघून गेली ना तर नंतर दुसऱ्यांना दोष देण्यामध्ये आणि रडण्यात काहीच अर्थ हा उरत नाही. तर आरुषचा रिझल्ट जो आहे ना तो खरंच खूप छान लागलेला आहे. आणि त्याच्या स्कूलवरनं घरी जेव्हा येतो ना तर तेव्हा डीमार्ट लागतं, म्हणजे जातानाही लागतं आणि येतानाही लागतं. तर म्हटलं आधी जेव्हा आपण घरी जाऊयात ना तेव्हा डीमार्टला जाऊयात, कारण मुलांना आहे ना त्याच्या पप्पांनी मैद्याचे पदार्थ आणणंच बंद केलं. ते खूप दररोज फोन करून सांगतात, पप्पा आज हे आणा, पप्पा ते आणा, पप्पा आणतच नाही, नाही मैदा मी आणणारच नाही, तुम्हीच आणा आणि तुम्हीच खा, असं झालेलं आहे. तर त्यांनी खूप वशिला लावला होता की मम्मी प्लीज माझे जेव्हा रिपोर्ट्स काढ तू बघायला येशील ना तर त्यानंतर आपण डीमार्टला जाऊयात. मग आम्ही तिकडे डीमार्टला गेलो आणि खूप खाऊ हा घेऊन आलेलो आहे. कारण लहान मुलं आहेत आणि किती नाही म्हटलं ना दुसऱ्या मुलांनी जेव्हा खाल्लं किंवा टिफिनला सुद्धा जर कोणी पराठा, इडली, डोसा वगैरे आणलं तरी घरी मुलं आली की तेच त्यांचं चालू होऊन जातं की मला पण इडली पाहिजे, मला पण डोसा वगैरे पाहिजे. तसं लहान मुलं जेव्हा दुसऱ्यांचं बघतात तर ते मागणारच. तर मग तसंच झालं. मग थोडेसे बिस्किट वगैरे आणले, थोडा किराणा सुद्धा आणला. आणि त्याचबरोबर उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे थोडं कैरीचं पन्हं, कोकम वगैरे हे जे लिक्विड असतात ना तर ते पण घेऊन आली. म्हणजे दुपारच्या वेळेला थोडंसं लिक्विड पिलं जातं, तेवढीच एनर्जी. तर त्या सगळ्या गोष्टी घेऊन आली. आणि यांच्यासाठी ना प्रवीणचं लोणचं सुद्धा आणलं, जे काही बाहेर डीमार्टला तर इझिली भेटतं. रामबंधू आणि प्रवीणचं लोणचं असतंच. आम्ही ना 1-2 वेळा प्रवीणचं खाल्ला, मला ती टेस्ट खरंच आवडलेली, त्यामुळे मग रामबंधू काही आणलं नाही, पण एकदा तरी रामबंधू सुद्धा एकदा ट्राय करून बघावंच लागेल. तर प्रवीणचंच आणलेलं आहे. नेक्स्ट टाइम मी रामबंधू घेऊन येईल. आणि ऑफर सुद्धा चालू होती बरं का लोणच्याला, 1 buy 1 get free. तर ती पण ऑफर होती, पण मी एकच आणलं. जे काही लोणच्याची बरणी आहे ना तर ती 1 किलोची बरणी आहे आणि म्हटलं आता हेच कधी संपेल वगैरे आणि 2-2 बरणी उगाच घेऊन जायची. जरी ऑफर आहे तरी मग काय उगाच खराब होण्यापेक्षा न आणलेलंच बरं. आणि असं पण आहे ना डीमार्टला नेहमीच ऑफर ही चालूच असते, त्यामुळे मग एकच आणला. आणि असंही डीमार्ट जवळच आहे, 15 मिनिटं लागतात जाण्यासाठी, कधी काही वाटलं तर घेऊन येता येतं. आणि तर चला जो काही खाऊ वगैरे होता, जो काही किराणा वगैरे होता व्यवस्थित भरून वगैरे घेतला. आणि 2-3 दिवसापासून मला तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे ना चाळून ठेवायचं होतं, कारण जेव्हा यूज करायचं असतं ना तेव्हा चाळून घ्या, नंतर मग ते यूज करा, तर थोडंसं ना काम वाढवा होऊन जातं. तर ते चाळून वगैरे ठेवलं ना पटकन यूज करता येतं. म्हणून म्हटलं चला वेळ आहे आणि असं आहे आता किचन ओटा छानच भरलेला आहे, तर सगळीच कामं आवरून घ्या. म्हणून जे काही तांदळाचं पीठ होतं ना ते पण चाळून घेतलं आणि डब्यामध्ये भरून ठेवलं.
आणि बघा इथे मी ना एक काम वाढवाच केलं. जी काही चाळण होती ना ती लगेच आहे ना घसण्यासाठी टाकली. माझ्या डोक्यातूनच गेलं की मला डाळीचं पीठ सुद्धा अजून चाळायचं आहे. लगेच तिला घसायला टाकून दिलं. आणि मला तर ही अशी सवय आहे बरं का, भांडं म्हणजे यूज होऊन गेलं की लगेच मी तिला घसायला टाकून देत असते आणि तीच जी काही सवय आहे ना ती मला महागातच पडली. आता ते सुकेपर्यंत आहे ना म्हटलं दुसरं काहीतरी काम करूयात, पण तेवढ्यात बेल वाजली. टिफिन द्यायचा होता. तर मग पहिल्यांदा टिफिन भरून दिला आणि आज काळी आमटी आहे शेवग्याची, तर मग त्याच्याबरोबर कांदा, लिंबू ते पण कट करून दिलं छान. नवरोबाला डब्बा इथे भरून दिला आणि त्यानंतर आता चाळणी लगेच सुकूनच जाईल, कारण ऊन भरपूर आहे. तर 5-1 मिनिटामध्ये ती छान सुकेल आणि लगेच पुढच्या कामाला. धड आता मला भांडे पण इथे घसता येणार नाहीयेत, कारण मग आता हे पीठ माझं चाळून झाल्याशिवाय पुढचं काहीच काम करता नाही येणार. तर मग आता टिफिन देते आणि त्यानंतर आता लगेच पीठ जे होतं ना ते चाळायला घेतलं. दोन्ही डबे रिकामे करणार आणि आज आहे ना 5-6 डबे हे रिकामे झालेले आहेत बरं का. पुढे दिसतीलच तुम्हाला. मग सगळेच मी घसून ठेवले आणि असं पण आहे ना, जो जो डबा रिकामा जसा झाला तस तसा मी तो घसूनच ठेवत असते. म्हणजे नेक्स्ट टाइम यूज करायला आपल्याला सोपं पडतं. मग घसा मग नंतर यूज करा असं नाही. तर मोकळा झाला यूज करो किंवा न करो, पण लगेच घसूनच ठेवते. तर डाळीचं पीठ पण इथे छान चाळून डबा भरून ठेवला आणि असा माझा हा जो काही किचन ओटा होता ना पूर्ण असा पिठाने आणि सगळा भांड्यांनी भरलेला. आणि आत्ताच तुम्ही बघितलं मी नेटकच आवरलं होतं. आता पुन्हा हा किचन ओटा छान क्लीन करून घेते. आणि बघा असे 5-6 डबे हे जे काही होते तर ते निघालेले होते, छान घासून वगैरे ठेवले. तर चला असा माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.